पप्पांना लय खुश झाल्यात बरं का, कारण एवढा जोरात पाऊस वाढलाय का नाही, लय जोरात पाऊस वाढलाय. आणि आता दोन दिवस जरी लेट पाणी झालं का नाही तरी टेन्शन नाही. आणि पप्पाचं नुसतं हेच चाललंय, जिंकलो आता जिंकलो आता. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कालच्या कामाने ना जरा मला कंटाळाच आलाय, त्यामुळे आता मला काहीतरी कडक झडपी वाटलंय. माझी ना कॉफी संपली बरं का, आणि ग्रीन टी पण एकच राहिली. तर चला आता ग्रीन टी बनवतो. तर फायनली माझी ग्रीन टी रेडी झाली. आणि ग्रीन टी पिऊन ना मला रानात जायचंय, कारण मकवानाच्या चार पेंड्या काढायच्यात आणि गिनीगोलाच्या चार पेंड्या काढायच्यात, आणि एकट्यालाच काढायचं आणि एकट्यालाच व्हायचंय, कारण पप्पा सकाळीच रानामध्ये गेल्यात, काल बुजवणी केली होती आणि आज पाणी सोडायचंय, त्यामुळे दंड करायचा चालू आहे. आणि आम्हाला तीन दंड करायच्यात आहे. इकडं ना पप्पाचा दंड वाढायचा चालू आहे बरं का, आणि हे पण पूर्ण दंड असा संपत आलाय, आता एकदम फक्त शेवटाला राहिलंय. आणि पाऊस यायला चालू झालाय माहिती आहे का, जर जोरात जर पाऊस आला ना मग तर सगळं संपलं, मग जिंकलं सगळं. आता विषय काय आहे, मग पाणी द्यावं लागायचं नाही जर जोरात पाऊस आला तर. पाऊस जोरात चालू झालाय बरं का, आणि पप्पा पावसातच वाढतात आहे. आणि मला म्हणलं जा तिकडं कशा तरी खाली जाऊन बस, <clears throat> म्हणून मी केळीच्या ह्याच्या खाली आलोय, पाऊस लागू नाही म्हणून. मला म्हणलं तू पावसात भिजू नको, बापाचं प्रेम. पाऊस ना लईच भयानक वाढलाय बरं का. पप्पांना लई खुश झाल्यात बरं का, कारण एवढा जोरात पाऊस वाढलाय का नाही, लय जोरात पाऊस वाढलाय. आणि आता दोन दिवस जरी लेट पाणी झालं का नाही तरी टेन्शन नाही. आणि पप्पाचं नुसतं हेच चाललंय, जिंकलो आता जिंकलो आता, लय म्हणजे लय भारी वाटतंय. आणि चार दिवस ना लय कडक ऊन पडलं होतं, म्हणजे बघितलं चार दिवस एवढं कडक ऊन पडलं होतं, पावसात असं वाटत नव्हतं पाऊस आता येईनच म्हणून. आणि काल बांधणी केली की आज पाऊस पडलाय. कालचा नाही मटेरियल शिल्लक राहिला होता बरं का, आता त्याच्यावर तवड झाकायचा आहे कारण बाहेर पाऊस चालू आहे. तर फायनली पाऊस संपलाय आणि एक दंड कंप्लीट झालाय बरं का, म्हणजे हे दंड आहे ना पूर्ण कंप्लीट झाला इथपर्यंत. आता ती दोघं तिकडं चालल्या, तिकडचं दोन दंड करायचे ते, आणि मी तर तिकडं काय जाणार नाही कारण मला वैरणी काढायची. माझ्या ना गिनीगोलाच्या चार पेंड्या काढून झाल्यात बरं का. इथं दोन पेंड्या काढल्या ते, इथं एक पेंडी आणि इथं एक पेंडी. माझी ना बऱ्यापैकी सगळी कामं संपली बरं का. आता मी थोड्या वेळ आराम करणार आहे. पाऊस पडला ते एक बरं झाला.
होय अरे, लय छान झालं बरं का, कारण आता दोन चार दिवस पाणी नाही दिलं तरी चालेल ना.
हां, आणि आज उपासाला काय करते संध्याकाळी जेवायला?
संध्याकाळी का छोले.
छोले आणि पुरी, पण बिना तेलाचे करा.
हो. चालते, ठीक आहे, चालते, करते छोले आणि पुरी करते.
पाऊस ना परत एकदा चालू झालाय माहितीये का, आणि एकदम जोरात आलाय आता, मग सगळीकडं आबाळ एक झालंय आणि जोरात पडतोय पाऊस. आता मला वाटतंय दोन दिवस द्यायचं नव्हतं पाणी, आता चार दिवस नाही दिलं तरी टेन्शन नाही.
आम्हाला ही पाईप ना आता ह्या सरीमध्ये टाकायचा आहे आणि आरपार तिथपर्यंत पाईप आहे, मग ती पूर्ण त्या सरीमध्ये टाकत न्यायचं आहे. ह्या सरीतला पाईप ना सगळा इथं आणून ठेवलाय बरं का. आणि इथं मव्हाळ आलंय, म्हणजे तुम्ही बघितलंच होतं मागच्या ब्लॉगमध्ये, पण हे मव्हाळ पावसामध्ये सगळं भिजतंय. आता दोन तीन दिवसामध्ये सगळं उठून जाईल. आणि माझी गाडी ना तिकडंच रानामध्ये लावली, आता घेऊन यावं लागेल ती मला. पाणी. तर आमचं ना तीन इकडचं दण काढून झाले ते बरं का, आणि एकदम मस्त दण केलं ते. तुम्हाला एक मिनटं दाखवतो. ही पण दण झालाय, तिकडचा पण दण झालाय आणि ह्या पलीकडच्या तुकड्याचा पण दण झालाय. आणि ही दण ना दोन्ही साईडला भिजतो, म्हणजे ह्याचं पाणी इकडं पण जातं आणि इकडं पण जातं. आणि एकदम मस्त केलं बरं का. आणि इथं विषय काय झाला होता, आम्हाला ना तिथनं माती घ्यावं लागायची, म्हणजे मला नव्हते, म्हणजे पप्पा आणि ती दोघंच काम करत होती, मी तर घरची कामं करत होतो. पण ह्यांना काय करावं लागायचं होतं माहिती आहे का, ह्यांना का ना हिथनं माती घ्यावं लागायची आणि एक बुडा बुडामध्ये टाकत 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 असा दंड करावा लागत होता. मग ह्यांनी शेवटपर्यंत सकाळी किती दहाला लागली होती मला वाटतंय, दहाला ला नऊ दहाला लागली असते, तर आत्ता किती साडेतीन का चार वाजल्यात, तोवर काम चाललं होतं. म्हणजे सहा सात तासामध्ये तीन दंड करले ते, म्हणजे लय काम पडलं. आणि आता ना आम्ही वैरण काढावलोय, मी आणि मम्मी. मम्मीचं तिकडं मकवान काढायचं चालू आहे आणि मला व्हायचं आहे आता. होय का मम्मी, किती पेंड्या काढायच्यात?
अरे तीन चार पेंट्या काढते की.
मग हिथनं न्यायच्या का इथं गाडी आणू का डायरेक्ट तिकडं नेऊ?
डायरेक्टच नेऊन टाक आता, कुठं गाडी नेऊन आणतो.
लांब आहे की थोडं पण.
बघ तुला मग कसं सोपं पडतंय तसं कर.
मकवान आला ना सगळं चिकूल लागलाय बरं का, म्हणजे आता पाऊस चालू आहे ना त्यामुळे सगळा चिकूल लागलाय. होय ग, लयचे मकवान काढून उपयोग नाही की व्हायचा, केवढं चिकूल लागतंय त्याला.
काय रे, अरे तिथं बोरच्या खाली टाकी, बोरचा पाईप धरला की सगळी माती धुवून निघेल की.
आणि लाईट जावा मग तोवर, आणि लाईट गेला काय करायचं?
लाईट गेल्या पावसाच्या पाण्याने धुवून निघतंय.
मम्मीच्या धारा चालू झाल्यात आणि पाऊस काय थांबायचं नावच घ्याय नाही, अजून पण पाऊस येतोयच. आमची ना बाहेरची सगळी कामं संपल्यात बरं का. मम्मीच्या ना पुऱ्यांच्या गोळ्या लाटून झाल्यात बरं का, आणि इथं पुऱ्या करायला चालू आहे. आणि इथं छोलेची भाजी केली, ह्यात भात केलाय, आता ह्यामध्ये पुऱ्या तळायचे ते. तर फायनली जेवण रेडी झाले बरं का, आणि एवढा भारी वास येतोय ना, मला तर लय भूक लागली. आणि ते म्हणतात ना आईच्या हाताचं जेवण ती जेवणच असतं. तर मित्रांनो आता माझं जेवण झालंय आणि अजून पण ना लय पाऊस चालू आहे बरं का, म्हणजे बाहेर सगळा पाऊस चालू आहे, अंधार असल्यामुळे मी काय दाखवू शकत नाही. आणि आजचा ब्लॉग ना आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.